नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक 2/4/2024 रोजी माननीय अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ यांनी मिरज पाणीपुरवठा जलशुद्धीकरण केंद्र कृष्णाघाट जॅकवेल या ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. तसेच वखारभाग पंप हाऊस व योजनेच्या कामांची पाहणी केली. मक्तेदारास ड्रेनेज योजनेचे काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना देऊन वखारभाग येथील ओव्हरफ्लो लाईनचे काम 4 दिवसात पूर्ण करण्याच्या बाबत कार्यकारी अभियंता श्री चिदानंद कुरणे यांना आदेश दिले आहेत. यावेळी बोलताना म्हणाले, लोकहिताच्या कामात हयगय नको, सदरची कामगिरी तातडीने करणे आवश्यक आहे. मिरज पाणीपुरवठा विभागाची पाणीपट्टी वसुलीत विशेष कार्य केल्याच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्त श्री अडसूळ यांनी पुढील वर्षी पाणीपट्टी वसुलीत वाढ करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याच्या सूचना देखील केल्या आहेत. मिरज जलनिस्सारण विभागाकडील यावेळी माननीय कार्यकारी अभियंता कुरणे साहेब, मेकॅनिकल इंजिनियर विनायक जाधव, शाखा अभियंता DD Pawar, filter inspector Attar व कर्मचारी संबंधित मक्तेदार उपस्थित होते.